सीएम पदासाठी ठाकरेंच्या चेहऱ्याचं राऊतांनी स्पष्ट संकेत दिलेत. सीएम पदाच्या चेहऱ्याशिवाय निवडणुकीला सामोरं जाणं धोक्याचं आहे असं राऊतांनी म्हटलंय. लोकांनी ठाकरेंचं काम पाहिलंय, लोकसभेला ठाकरेंकडे पाहून मतदान केलं. Mahavikas Aghadi ला लोकसभेतलं यश हे ठाकरेंच्या नेतृत्वाचा परिणाम असल्याचं राऊतांनी म्हटलंय. त्यामुळे ठाकरेंना मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करा अशी अप्रत्यक्ष मागणी आता राऊतांनी केली. तर सीएम पदाच्या चेहऱ्याशिवाय निवडणूक लढणं धोक्याचं असेल असं राऊतांनी म्हटलंय आणि सीएम पदासाठी ठाकरेंचा चेहरा जाहीर करा अशी अप्रत्यक्ष मागणी संजय राऊतांनी केली. तर संजय राऊतांनी काय म्हटले पाहूयात. सीएम पदाच्या चेहऱ्याशिवाय निवडणूक लढणं धोक्याचं असेल, लोकांनी ठाकरेंचं मुख्यमंत्री पदाचं काम पाहिलेलं आहे. लोकसभेला ठाकरेंकडे पाहूनच मतदान झालं. Mahavikas Aghadi ला लोकसभेतलं यश हे ठाकरेंच्या नेतृत्वाचा परिणाम आहे असं राऊत म्हणाले. बिन चेहऱ्याचं सरकार अजिबात चालणार नाही असं संजय राऊत यांनी म्हटलं.
Zee 24 Taas.